गोवा येथून छुप्या मार्गाने महाराष्ट्रात विक्रीसाठी आणलेला सुमारे तीस लाख रुपयांचा विदेशी दारूचा साठा ठाणे गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाने जप्त केला आहे. या कारवाईमध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे डोंबिवली येथील सुदामवाडी परिसरात पोलिसांनी सापळा रचून महिंद्रा बलेरो पिकअप या वाहनास अडकवले. तपासणी दरम्यान वाहनामध्ये विविध ब्रँडच्या विदेशी मद्याच्या बाटल्या सापडल्या. चालक श्रीकांत तोकडे यांच्याकडे कोणतेही वैध कागदपत्रे नसल्याने पुढील चौकशी अंती पांडुरंग निवासचाळीत एका घरातून मोठ्या प्रमाणावरती मद्यसाठा, बनावट लेबल्स, हीट गन्स व प्रिंटर मशीन आढळून आलेत. या कारवाईमध्ये अठरा हजार दोनशे नव्वद मद्याच्या बाटल्या, तीन heat guns, mini printer machine, बनावट लेबल्स व वाहन असा एकूण तीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. डोंबिवली पोलीस ठाण्यामध्ये दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक आरोपींना नऊ जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर पुढील तपास ठाणे गुन्हे शाखा करत आहे.
खाली राहू द्या ना तिथं. हो जाधव साहेब, हा राहू द्या ना. त्या बॉक्समधला काढा दोन, तो तो ठेवतो.
म्हणजे म्हणजे थोडं सेटअप करा ना, सेट
करू दे ना. सब आएंगे.
मला वाटतं ते मध्ये रब्बर बांधलेत का पिवळे, हिला पण तिथलं पिवळे.
डिस्प्ले गेला आमचा रबर लावायला.
बरोबर, मला पण
साहेब, तो पहिला साहेब, रॉयल चॅलेंज आहे अमर मॅकडॉल आहे इथं.
पाहिजे ते अमर सर, तुमचा कुठला?
ए थांबा आरोपी, थांबा थांबा.
थांबा, आधी एवढं घेऊ द्या शूट करून.
हा चला एक.
मशीनपेक्षा लेबल मोठे सर.
अजून मागे जा तुम्ही. क्या जा पीछे?
और आगे, और आगे.
तुमच्या मागे जाऊ.
एकाला शो करा होतं लेबल आणि अं, कुठला लेबल गोव्याचा आणि कुठला महाराष्ट्राचा.
ती कुठनं व्हायची?
या आरोपींना पुढे बसवा.
बसू नका फक्त.
बघा कोण ओळखीचे आहेत का तुम्ही.
येणार नाही बसू.
गोवा बघ कोण मित्र.
खाली खाली.
आगरी पोरं आहे. ते दोन स्टेप वर ठेवायला हा बोला.
सर, बोला ना फक्त असं बोला ना.
हे जे लेबल आहे हे काय फॉर सेलिंग महाराष्ट्र ओनली आणि लेबल असतं एम आर पी, ते विक्रीच्या किमतीमध्ये सुद्धा डिफरन्स.
मिळाले.
नऊ तारखेपर्यंत.
झालं, मी येऊ? ओके, झालं. ताई,
जा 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 जा.
हा, मी पकडू?
नाही, बाबा, आपण नको.
अरे, हा थायलंडचा हत्ती इकडे कसं काय आला?
गुन्हे शाखा ठाणे शहरचे घटक एकचे इन्चार्ज सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती की डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेरुळकर अ, रोड सुदामवाडी या ठिकाणी गोवा येथे बनवली जाणारी विदेशी दारू, जी महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी ज्याला बंदी आहे, असे अ, दारूच्या बॉटल्स त्या ठिकाणी आणून त्याचं लेबल, त्याचं पॅकिंगचं जे मटेरियल आहे ते सर्व चेंज करून अ, महाराष्ट्रामध्ये विक्रीसाठी असलेले जे अ, अधिकृत लेबल आहे ते त्याच्यावर लेबल आणि रिपॅकिंग करून त्याची विक्री अ, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी त्या दारूची विक्री होत आहे, अशी माहिती त्यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं अ, घटक एकचे इन्चार्ज पी I Sachin Gaikwad यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्याचबरोबर पी एस I Ghuge आणि त्यांच्या टीमने अ, त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली, ज्यामध्ये अ, घटक एकच्या अ, टीमला एकूण अ, जवळपास साडेचारशे विदेशी दारूचे बॉक्स मिळाले. अ, जवळपास अठरा हजारपेक्षा जास्त विदेशी दारूच्या त्या बॉटल्स आहेत. त्याचबरोबर प्रिंटिंग मशीन, प्रिंटिंगसाठी लागणारे साहित्य, हॉट एअर गन आणि इतर काही साहित्य जे छपाईसाठी किंवा लेबल चिकटवण्यासाठी जे काही वापरण्यात येत होतं, असं साहित्य देखील त्या ठिकाणी मिळून आलं. जवळपास पन्नास लाखाचा, अंदाजे पन्नास लाखाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला आहे. त्यामध्ये एकूण चार आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्या आरोपींना अं, मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना नऊ तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. जो माल आहे तो गोवा राज्यातून ते आणत होते आणि इथं त्याचं रिपॅकिंग आणि रिलेबलिंग करत होते. आणि महाराष्ट्रामधले बऱ्याच जे वाईन शॉप आहेत, ठाणे जिल्ह्यातील असतील किंवा आजूबाजू परिसरामध्ये जे काही वाईन शॉप आहेत, त्या वाईन शॉपमध्ये हे महाराष्ट्रातील जी विक्री किंमत आहे, एम आर पी किंमत आहे, ते किमतीचं ते लेबल लावून ते विकत होते. त्या अनुषंगाने ते फायदा कमवत आहे. याच्यामध्ये अजून अ, म- मुख्य जे इतर आरोपी आहेत ते पण असण्याची शक्यता आहे. वाईन शॉप मालक असतील किंवा ज्या ठिकाणी त्यांनी विक्री केलेली आहे किंवा हे गोव्यामधून महाराष्ट्र राज्यामध्ये बॉर्डर क्रॉस करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे ते आरोपी देखील अजून याच्यामध्ये अटक होतील का, त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहे.